या अनिकेतला तर किती भारी भारी खायला भेटते.
मग लाला शेठ, काय जबरदस्त पोहे केलेत मम्मीनं. काय झालं बे?
मला खावाट ना गेलेत.
काय खावाट नाही गेलं तुला?
मला टेस्टच नाही माझ्या तोंडाला. मला काय तर छान खावा वाटायले.
छान म्हणजे नेमकं काय खावाट आले?
तुम्हाला माहिती आहे ना मला काय आवडते?
चिप्स करायचे?
नाही.
मग वांग्याची भाजी?
पप्पा नाही हो, मला तुम्हाला माहिती आहे ना मला काय आवडते. तुम्ही असं का करायला? विचार करा.
अच्छा, पनीर 65.
मला व्हेज खावा वाटणार गेले. मला तोंडाला चव पाहिजे, टेस्ट पाहिजे मला.
मग फिंगर चिप्स खातो का?
असंच करायलेत बा. मला छान खावा वाटायला काहीतरी.
मग मम्मीला काय करायला लावू ते सांग मला. पुरणपोळी खातो का? तुला लय आवडती ना?
नाही, मला पुरणपोळी नाही खायची.
अबे खाय की गपचूप. माईने एवढं प्रेमानं केलंय, खायचं आपलं आपलं. खाय. मी खायलो ना. आता काय झालं प्लेट ठेवायला?
पप्पा तुम्ही म्हणल्या म्हणून मी पोहे खाल्ले बरं, नाही तर मला पोहे खायचेच नव्हते.
हा, मग काय खाय वाटायला तुला?
मला नॉनव्हेज खावा वाटायला.
नॉन व्हेज?
हा, चिकन, मटन, मच्छी असे आयटम मस्त खावा वाटायलेत मला. मला खाऊ घाला चिकन मटन.
हट.
का?
अरे येड्या, हे महिना कोणता आहे माहितीये का तुला?
श्रावण आहे.
श्रावण महिना आहे.
मग
श्रावण महिन्यामध्ये आपल्या सनातन धर्मामध्ये हे सगळ्या गोष्टी खात नसतात.
मला खायचं खाऊ घाला ना.
असं कसं खाऊ घालू तुला? या महिन्यात कुणीच खात नाही आपल्या धर्मामध्ये.
पण का जमत नाही आपल्याला न खायला?
अरे बेटा, श्रावण महिना हा आध्यात्मिक महिना आहे.
हा.
हा भगवान शिवला अर्पण असलेला महिना आहे. या महिन्यामध्ये आपल्या सनातन धर्मामध्ये जे बी लोक आहेत ते शिवजीची भक्ती करतात आणि त्यामुळं या महिन्यामध्ये नॉनव्हेज खात नसतात.
हा.
प्रत्येक दिवस या महिन्यामध्ये शिवजींना अर्पण असतो. तसंच या महिन्यामध्ये आपल्या सनातन धर्मामध्ये नागपंचमी येते, रक्षाबंधन येते, असे मोठे सण असतात.
अच्छा.
त्यामुळे या महिन्यामध्ये नॉनव्हेज खात नसतात.
पप्पा, मग ज्या दिवशी सण नाही तर त्या दिवशी जमते की हो?
अरे बेटा, तुला कसं सांगू, जसं या महिन्यामध्ये धार्मिक आध्यात्मिक महत्व आहे तसंच या गोष्टीला शास्त्रीय महत्व सुद्धा आहे.
हम्म. शास्त्रीय महत्व?
राईट.
ते काय?
अरे बेटा, या महिन्यामध्ये शास्त्रीय महत्व असं आहे की या श्रावण महिन्यामध्ये खूप पाऊस पडत असतो.
हा.
त्यामुळं वातावरणामध्ये जीवजंतूचा वाढ होतो.
हम्म.
किडे मकोडे या श्रावण महिन्यामध्ये खूप असतात वातावरणामध्ये.
हा, हो.
आणि त्याचा दुष्परिणाम आपल्या पचनसंस्थेवर होतो.
पचन संस्थेवर. हा.
हा, आपली पचनसंस्था या महिन्यामध्ये बिघडलेली असते आणि त्यामध्ये जर आपण नॉनव्हेज खाल्लं तर आपली पचनसंस्था पूर्ण बिघडते.
हा.
त्यामुळे या महिन्यामध्ये खात नसतात. तसंच या महिन्यामध्ये जेही काही प्राणी असतात यांची प्रजनन क्रिया चालू असते.
अच्छा.
आणि त्यामुळं ते बिमार बी असतात आणि त्यांना जर या महिन्यामध्ये आपण जर खाल्लं तर आपली सुद्धा तब्येत खराब होते. त्यामुळं या महिन्यामध्ये नॉनव्हेज वर्ज्य असतं.
अच्छा, हे कारण आहे होय.
हा, त्यामुळं श्रावण महिन्यामध्ये नॉनव्हेज शक्यतो टाळावा आणि शाकाहार जे आयुर्वेदाने आपल्याला सांगितलेलं आहे त्याचंच अवलंबन करून घ्यावं.
ठीक आहे पप्पा, मग मी नॉनव्हेज खाणार नाही.
बिलकुल बेटा, शाबाश. मग मित्रांनो, आजच्या नांदेडच्या हास्य मंडळीचा प्रोग्राम जो भगवान शिवजींना समर्पित होता आणि श्रावण महिन्याच्या निमित्त आम्ही काढला होता, तो तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. आणि हो, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही. नांदेडची हास्य मंडळी.
हास्य मंडळी.